नमस्कार, जय हिंद, गुड मॉर्निंग सर्वांना. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस दलातील जे भरती होतात, जसं की पोलीस असेल पोलीस असेल एस आर पी एफ असेल, बँड्समॅन असेल बँड्समॅन असेल, चालक असेल, तसेच लोहमार्ग असेल लोहमार्ग असेल किंवा कारागृह असेल कारागृह असेल, या सर्वांच्या आपण पेमेंट, सुट्ट्या, रजा, तसेच पोलीस खात्यामार्फत पोलीस खात्या खात्यामार्फत कोणकोणत्या सवलती भेटतात हे जाणून घेणार आहोत. आता मित्र, माझ्याकडे एक एका जवानाची पेमेंट स्लिप आहे, समजते का? तर मित्र, पेमेंट स्लिपमध्ये वरच्या साईडला एक प्राण I D असतो. प्राण I D हे तुमच्या नावाच्या शॉर्ट नेममधून बनवलेला असतो आणि तुमचं जर कोणत्या पगारीच्या म्हणजे कोणत्या कमी कमिशननुसार तुम्हाला पगार भेटते इथे असते. आता या जवानाला सातव्या पेन्शन आयोगानुसार पेमेंट होत आहे, बरोबर आहे. तर इथं पेमेंट कमिशन असतं आहे. आणि दुसरी इथे इथं आता लक्षात घ्या, या जवानाला या जवानाचे जे पेमेंट आहे ते एस आठमध्ये आहे, पण जे नवीन भरती झालेले जवान असतात ते एस सेवनमध्ये असतात आणि त्यांचा जे बेसिक स्केल आहे एकवीस हजार सातशेपासून एकोणसत्तर हजार नऊशे. आता जे नवीन भरती समजा आता जॉईनिंग झाली आणि पहिल्या महिन्याची जे पेमेंट आहे त्याचं बेसिक असतं एकवीस हजार सातशे रुपये आणि तो शिपाईच आहे, शेवट रिटायरमेंटपर्यंत जरी शिपाईच असेल तो तर त्याचं पेमेंट असेल एकोणतीस हजार नऊशे रुपये. समजतंय का? आता आपण पाहूया पेमेंटमध्ये काय काय ॲड असतं नेमकं. आता इथे एक बेसिक आहे, शिपायाचं बेसिक असतं मित्र. आता या जवानाचं बत्तीस हजार तीनशे आहे, म्हणजे या जवानाची जवळपास बारा तेरा वर्ष नोकरी कंप्लीट झालेली आहे. आता पोलीस नवीन शिपायाचं जे बेसिक आहे हे एकवीस हजार सातशे रुपये असतं, एकवीस हजार सातशे. आता लक्षात घ्या, हे डी ए जो आहे डी ए जो आहे ह्या महाराष्ट्र शासनाने डी एला पगाराच्या पन्नास पर्सेंट, समजा तुमचं बेसिक एकवीस हजार सातशे आहे तर त्याच्या पन्नास पर्सेंट म्हणजे भागिले दोन केलं तर आपलं जवळपास दहा हजार आठशे पन्नास हा त्याचा काय असेल, डी असेल, दहा हजार आठशे पन्नास. लक्षात घ्या. आता तिसरा आहे स्पेशल पे, विशेष भत्ता असतो, तो सातशे पन्नास रुपये असतो. विशेष भत्ता किती असतो, सातशे पन्नास रुपये असतो. आणि दुसरं आहे आता arm allowance, A R M, arm, समजते का? आर्म अलाउन्स हा एस आर पी एफच्या जवानांना असतो. आर्म अलाउन्स हा त्याला आता किती रुपये आहेत लक्षात घ्या. आर्म अलाउन्स आहे ऐंशी रुपये, लक्षात घ्या. आता एस डी ए हे वित इतर विविध जे न्हावी धोबीचे जे चार्जेस वगैरे आहेत हां ते सरकारमार्फत वीस रुपये भेटतात, जे दहावी धोबीचं आहे, लक्षात घ्या. आता हा वेलनेस अलाउन्स आहे म्हणजे आरोग्य भत्ता. वेलनेस अलाउन्स म्हणजे काय? आरोग्य भत्ता हा आहे, लक्षात घ्या, शंभर रुपये. किती आहे वेलनेस अलाउन्स? आरोग्य भत्ता हा शंभर आहे. आणि हा जो अलाउन्स आहे राशन अलाउन्स, समजतंय का? आपण रेफरन्स अलाउन्स किंवा राशन अलाउन्स म्हणतो याला, तर लक्षात घ्या हा आहे तेराशे पन्नास रुपये, समजतंय का? आणि पगाराच्या इतर महागाई वगैरे सर्व जर ॲडजस्ट करून म्हणजे ग्रॉस ॲडजस्ट जे असते मित्रो सहा हजार नऊशे एकोणीस रुपये आहे. आणि नवीन जे पोलीस भरती झाले जवान असतात त्याची ग्रॉस ॲडजस्ट जवळपास अडोतीसशे रुपये, अडोतीसशे नव्वद रुपयाची समथिंग काहीतरी असते, लक्षात घ्या. जास्त नाही, अडोतीसशे चार हजारपर्यंतच असते, समजते का? आता जे जवान जे जवान पोलीस ट्रेनिंग सेंटरला काम करतात किंवा इतर क्यू आर टी असेल अशा ठिकाणी काम करतात त्यांना वेगळा अलाउन्स असतो. आता वेगळा अलाउन्स असतो बारा टक्के. आता जे की पी टी एसला वगैरे काम करतात त्यांना वेगळा अलाउन्स बारा टक्के असतो. आता बारा टक्के किती कशाचा असतो? बेसिकचा बारा टक्के म्हणजे तीन हजार आठशे शहात्तर हा काय आहे ते ट्रेनिंगचा भत्ता आहे, ट्रेनिंग अलाउन्स आहे, समजतंय? आता आपण टोटल पाहू या जवानाचं एकूण टोटल एकूण टोटल होते बासष्ट हजार पाचशे चौदा. आणि जे नवीन पोलीस भरती झालेले जवान आहेत हां आपण जर हे पूर्ण काउंटिंग केलं तर जवळपास किती होईल लक्षात घ्या, एकवीस हजार आणि हे दहा हजार, जवळपास एकतीस हजार एकतीस हजार आणि हे जवळपास चार हजार, पस्तीस छत्तीस हजार सदोतीस हजारच्या जवळपास तुमचं नवीन ट्रेनिंग झालेल्या जवानाचं पेमेंट पडत असतं. आता तो तुम्ही कॅल्क्युलेशन करा, ह्याच्यामध्ये तुमचं स्पेशल पे ॲड करा, पेट्रोलिंग अलाउन्स वगैरे, एच आर ए अलाउन्स वगैरे ॲड करा. आता एच आर ए जे आहे लक्षात घ्या, एच आर एमध्ये तीन प्रकारचं एच आर ए असते. एच आर ए लक्षात घ्या, एच आर ए जो आहे तीन प्रकारचा असते, C T A, C T B आणि सी टी सी, लक्षात घ्या. हां, आता लक्षात घ्या, सी टी ए जसं की मुंबई आहे, मुंबईमध्ये तुम्हाला एच आर ए जो आहे जवळपास पंधरा हजार रुपये वगैरे भेटतं आहे. आणि मुंबई सोडून आणि मुंबई सोडून जसं की पुणे आहे, नागपूर आहे, कोल्हापूर आहे, अशा ठिकाणी तुम्हाला एच आर ए जो आहे जवळपास आठ हजार ते नऊ हजार आठ हजार ते नऊ हजार हा एच आर ए भे भेटत असतो. आणि जे सी ग्रुप आहे, समजतं का, सी म्हणजे जसं लातूर आहे, नांदेड आहे, अशा सिटीमध्ये जवळपास तुम्हाला चार हजार सातशे एवढा एच आर ए भेटत असतो, समजतं तुम्हाला. आता लक्षात घ्या, आपण पाहूया प्रोफेशनल टॅक्स. महाराष्ट्र शासनाचा कोणताही कर्मचारी असेल त्याला प्रोफेशनल टॅक्स हा दोनशे रुपये द्यावाच लागतो. आता सर्व्हिस चार्ज आहे, हे जे जे सर्व जे प्रक्रिया आहे त्याला जे शासन अधिनियमित करतं त्याला सर्व्हिस म्हणून दोनशे सत्तर रुपये काट काटले जातात. आता हा एक जी I C recovery आहे गव्हर्नमेंटची, तर तीनशे साठ रुपये आपली सरकारी कटिंग होत असते. आणि डिडक्शन ॲडजस्ट जे आहे, ग्रॉस ॲडजस्ट दिसतंय की तुम्हाला, ग्रॅस ग्रॉस ॲडजस्ट आणि डिडक्शन ॲडजस्ट जे आहे लक्षात घ्या, हे काय जेवढं ग्रॉस ॲडजस्ट तुमच्या पगारामध्ये ॲड होते तेवढंच डिडक्शन ॲडजस्टमार्फत तुम्हाला ते काय होते पगारामधून तुमच्या गव्हर्नमेंट रिकव्हरीमार्फत काय होतं ते कट होते. आणि लक्षात घ्या, आता पुढचं आहे डी सी पी एस. लक्षात घ्या, ज्याप्रमाणे तुम्हाला डी सी पी एस चार हजार नऊशे बेचाळीस जे आहे हे तुमच्या पेन्शन खात्यामध्ये तुमच्या एन पी एसमध्ये जमा होतं आणि तेवढं जेवढं तुमचं जमा होते तेवढं शासन काय करतं तुमच्या पगारीच्या ह्याच्यामध्ये काय करतं डी सी पी एस हे ॲड करते. आता शेवटचं जे एफ ए दिसते हे काय असते, प्रत्येक युनिटमार्फत एक फेस्टिवल फेस्टिवल अलाउन्स भेटत असतो. फेस्टिवल अलाउन्स जो आहे तो आपल्या पगारामधून कट होत असतो. लक्षात घ्या, आता काय होतं आहे, जे ईद असेल किंवा दिवाळी असेल, हिंदूंना दिवाळीला फेस्टिवल अलाउन्स दिला जाते दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार रुपये. मुस्लिम मुलांना बकरी ईदला वगैरे फेस्टिवल अलाउन्स दिला जाते आणि तो अलाउन्स आपल्या पगारातून प्रत्येक महिन्याच्या पगारामधून हजार रुपये, दीड हजार रुपये या पद्धतीने तुम्हाला काय काटून घेतलं जाते. समजते पगार कसा बनतो, पगारामध्ये कोणकोणते अलाउन्स भेटतात. आता लक्षात घ्या, आपण शासकीय बेनिफिट काय काय असतात आपण सरकारी कर्मचाऱ्याला पाहूया. लक्षात घ्या, आता लक्षात घ्या, सर्वात पहिल्यांदा आहे सुट्ट्या. भरपूर मुलांना पहिला प्रश्न पडतो सरकारी कर्मचारी सुट्ट्या किती असतात. लक्षात घ्या, आता तर मी भरपूर व्हिडिओ पाहिल्या अगोदर पोलीस खात्याची भरपूर लोकांना जानकारी नसते, त्याच्यामध्ये चुकीची माहिती देतात क्लासवाले वगैरे. तर आपण पाहूया, पोलीस शिपाई असेल, कारागर पोलीस असेल, एस आर पी एफ असेल, बँड्समॅन असेल, चालक असेल, सर्वांना सर्वांना दोन हजार वीसपासून वीस दिवस सी एल आहेत. सी एल म्हणजे काय, किरकोळ रजा. समजतं का? सी एल म्हणजे काय, किरकोळ रजा. आता किरकोळ रजा एका टाईमला आपण जवळपास सात दिवस सात दिवस घेऊ शकतो. सात दिवसाच्या वर किरकोळ रजा घेऊ शकत नाही. आता लक्षात घ्या, ई एल ई एल म्हणजे असते नैमित्तिक रजा. नैमित्तिक रजा पोलीस शिपायाला जेवढे मी शिपाई सांगितले ह्याला एकूण पंचेचाळीस दिवस असते. किती दिवस असतो? पंचेचाळीस दिवस असतो. आणि हा रजा आपण तुमच्या पोलीस अधीक्षकाच्या मनावर असतो. तुम्हाला तीस दिवस घ्यायचं, नव्वद दिवस घ्यायचं, साठ दिवस घ्यायचं, किती दिवस घ्यायचं हे तुमच्या पोलीस अधीक्षकाच्या मनावर असतं. आणि यापैकी आपण पंधरा दिवस जे रजा आहे, हां पंधरा दिवस रजेचं काय करतो आपण, पैसे मिळू शकतो. रजा रोखीकरण करून काय आपण ह्या पंधरा दिवस रजा शासनाला विकून आपण काय करू शकतो, पंधरा दिवस आपण रजा विकून पैसे घेऊ शकतो, रोखीकरण करू शकतो. आता पोलीस जवानाला साप्ताहिक किती रुपये, सॉरी साप्ताहिक वर्षामधून बावन्न दिवस साप्ताहिक असते. तसेच जर एखाद्या कार्यक्रमामुळं जसं की इमर्जन्सी आहे, गणपती बंदोबस्त आहे, बकरीचा बंदोबस्त आहे किंवा इलेक्शन आहे, या कालावधी शासन काय करतं, एक आदेश काढून पोलिस महासंचालकामार्फत आदेश काढून रजा थांबवल्या जातात. रजा म्हणण्यापेक्षा तुमचे जे साप्ताहिक आहेत ते थांबवले जातात आणि त्या साप्ताहिकचं तुमचं पूर्ण पगारीचं बिल भेटतं. लक्षात घ्या, तुमचा दिवसाला पगार जर दीड हजार रुपये असेल ना तर हे पूर्ण पगार भेटतं. समजतं का? जर डी जीच्या आदेशाने तुमच्या साप्ताहिक बंद असतील तर. परंतु याच्या अगोदर दोन हजार वीसच्या अगोदर फक्त जर तुमची साप्ताहिक बुडाली किंवा साप्ताहिक बंद केली शासनानं तर फक्त तुम्हाला साठ रुपये भेटायचे. किती रुपये भेटायचे? साठ रुपये भेटायचे. पण आता जे तुमचा फुल पेमेंट आहे साप्ताहिक बुडाल्यावर डी जीच्या आदेशानं, तर आपण ती जे साप्ताहिक आहे आठ दिवसापर्यंत जी साप्ताहिक आहे त्याची आपण काय करतो, आपल्या रोजच्या पगारानुसार आपण आठ दिवसाचं बिल शासनाला पाठवून आपल्या पगाराच्या व्यतिरिक्त साप्ताहिकचं बिल मंजूर करून आपण मिळवू शकतो. आता लक्षात घ्या, आता पोलिसांना भरपूर ठिकाणी चुकीचं सांगितले, मेडिकल रजा, पोलिसांना मेडिकल रजा किती असतात? बावीस दिवस असतात. समजतं का? पोलिसांना मेडिकल रजा हे बाव बावीस दिवस असतात. तसेच मुलींना प्रसूती रजा तसेच पुरुषांना संगोपन रजा हे सहा महिने असतात. समजतंय? आता लक्षात घ्या, तसेच या रजा सोडून या रजा सोडून पोलीस जवानांना अर्धपगारी रजा, विनावेतन रजा आणि पूर्ण पगारी रजा म्हणजे तुमच्या इथं आल्या येईल म्हणजे काय आलं, पूर्ण पगारी रजा. याच्यामध्ये अर्धपगारी रजा आणि विता विनावेतन रजासुद्धा मिळू शकतात. तसेच तुम्हाला पुढील शिक्षणासाठी पुढील शिक्षणाची तयारी करायची असेल तुम्हाला दोन वर्षापर्यंत अर्धवेतन रजा मिळू शकते. आता आपण पाहूया नेमणूक. आता लक्षात घ्या, पोलीस खात्यामध्ये जेव्हा तुम्ही पोलीस भरती होता तुम्हाला सर्वात पहिल्यांदा जॉईनिंग तुम्हाला पोलीस मुख्यालयाला दिलं जातं. म्हणजे ट्रेनिंगच्या अगोदर तुम्हाला पोलीस मुख्यालयामध्ये दिलं जातं आणि ट्रेनिंग नंतरसुद्धा पोलीस मुख्यालयाला दिलं जाऊ शकतं. पण कसं असतं लक्षात घ्या बाळांनो, आता ट्रेनिंगच्या अगोदर तुम्हाला ट्रेनिंग पाठवलंच नाही, ट्रेनिंगला पाठवलं नाही. भरपूर वेळेस काय होतं आहे, जे आर पी सी आहेत, नवप्रविष्ट पोलीस शिपाई आहेत, ते मुख्यालयामध्ये एक महिना, दोन महिने, सहा सहा महिने किंवा ट्रेनिंग सेंटर फुल असतील किंवा ट्रेनिंग हा याची या जवानाची लेट जॉईनिंग झाली असेल जवानाची, तर एक दोन जवानाला, पाच जवानाला सहा सहा महिने मुख्यालयामध्येच काय आर पी सी म्हणून काम करावं लागतं. आता परंतु ट्रेनिंगच्या नंतर ट्रेनिंगच्या नंतर एखादा जिल्हा जुना असेल तर त्यांना मुख्यालयाची स्ट्रेंथ कंप्लीट करण्यासाठी मुख्यालयासुद्धा पाच वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष असं ठेवलं जातं किंवा नवीन पोलीस स्टेशन ओपन झालं पोलीस स्टेशनला दिलं जातं किंवा याच जवानांना आर सी पी असेल, राईट कंट्रोल पोलीस असेल किंवा क्वी क्यू आर टी असेल, क्यू आर टी म्हणजे काय क्विक रिस्पॉन्स टीम असेल, याच्यामध्ये यांचं काय सिलेक्शन केलं जातं. परंतु याच्यामध्ये सिलेक्शन करताना वयाचा तीस वर्षाच्या कमी एज असलं पाहिजे, लक्षात घ्या. आता याच पोराला क्यू आर टी आणि आर सी बीमध्ये पाठवलं जातं. तसेच जर पोलीस स्टेशनची स्ट्रेंथ वगैरे कमी असेल, मुख्यालयाची स्ट्रेंथ जास्त असेल किंवा मुख्यालयाला जास्त लोकांची भरती झाली असेल तर काही लोकांना पोलीस स्टेशनलासुद्धा दिलं जातं त्यांना. हां, आता प्रमोशन कसं होतं लक्षात घ्या, प्रमोशन आणि डिमोशन लक्षात घ्या. आता पहिलं काय होतं, अगोदर शिपाई व्हायचा, पी सी, नंतर नाईक शिपाई व्हायचा, नंतर हवालदार व्हायचा, नंतर ए एस आय व्हायचा जवान आणि रिटायर व्हायचा. परंतु माननीय पोलिस महासंचालक संजय पांडे साहेबांनी एन पी सी हे पद हे काय कट करून टाकलेलं आहे. आता पोलिस शिपाई काय होईल? पोलिस शिपाई डायरेक्ट हवालदार होईल. आता लक्षात घ्या, पोलिस शिपायाला दहा वर्ष सेवा पूर्ण झाल्यानंतर पोलिस शिपायाला दहा वर्ष सेवा पूर्ण झाल्यानंतर त्याला हवालदारची पोस्ट मिळेल आणि परत वीस वर्ष सेवा पूर्ण झाल्यानंतर तो ए एस आय होईल आणि वी तीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर तो काय होईल? पी एस आय होईल. म्हणजे शिपाई म्हणून भरती झालेला जवान हा P S I police sub inspector म्हणून रिटायरमेंट होईल. अगोदर काय व्हायचा? सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून रिटायरमेंट व्हायचा. समजतंय? आता लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये काय असते, जर तुमचे दहा वर्ष कंप्लीट झाले आणि जर तुमचं हवालदारचं प्रमोशन जिल्हा सिनियरिटीनुसार बसलं नाही तर तुम्हाला काय लागत असतं? कालबाह्य. कालबाह्य म्हणजे तुम्हाला हवालदारचं पेमेंट भेटत असतं, पण फक्त हवालदारची रँक भेटत नाही, पेमेंट हवालदारचं भेटतं. नंतर वीस वर्षानंतर ए एस आयचं पेमेंट भेटेल तुम्हाला, तीस वर्षानंतर तुम्हाला पी एस आयचं पेमेंट भेटेल. समजते? आता आपण डिमोशन कशा प्रकार होते आता लक्षात घ्या. पहिलं काय व्हायचं? A S I to P S I पहिलं व्हायचं. आता पोलिस शिपाई म्हणून भरती झालेला जवान आता पी एस आय म्हणून रिटायरमेंट होणार. आता पोलीस खात्यातील सवलती पाहूया आपण. लक्षात घ्या, सर्वात पहिल्यांदा मेडिकल. आता लक्षात घ्या, पोलीस खात्यामध्ये एखाद्या प्रायव्हेट दवाखान्यामधून तुम्ही आपल्या परिवाराचं, बायकोचं, लेकराबाळाचं, आईवडिलाचं ऑपरेशन वगैरे झालं, मेडिकल खर्च वगैरे झाला तर आपण त्याचं मेडिकल बिल सादर करून आपण काय करतो, शासनाकडून मेडिकल बिल आपण मिळवू शकतो. तसेच आता मेडिकल बिलमध्ये काय प्रॉब्लेम होते, जर तुमचं पन्नास हजार बिल झालं असेल, पन्नास हजार बिल झालं असेल तर जे डॉक्टर असतात त्यांना जवळपास काय म्हणतात त्याला, असं पाच दहा हजार रुपये तुमचे काय होतात, कट होतात. कट होतात म्हणजे काय, इतर वगैरे बिनकामाचे जे चार्जेस आहेत ते वगळून तुमचं बिल काय मंजूर केलं जातं. आता पोलीस खात्यामध्ये आणखी एक फॅसिलिटी आहे मेडिकलची, बत्तीस प्लस पाच हजार. आता बत्तीस प्लस पाच हजारामध्ये काय तुमचं प्रसूती आली, पोटाच्या वेदना आला, तुमचं ब्रेन ट्युमर आलं, कॅन्सर आलं, पॅरालिसिस आलं, अशा प्रकारचे एकूण सदोतीस हजार, अशा प्रकारचे एकूण सदोतीस हजाराचं मोफत तुमची काय म्हणतात त्याला, हां, मोफत तपासणी होते, मोफत उपचार होतात. आता ही जे मोफत उपचार होतात ते कोणत्या हॉस्पिटलला होतात, तर शासनानं प्रत्येक जिल्ह्याला शासनानं प्रत्येक जिल्ह्याला काही ठराविक हॉस्पिटल नेमून दिलेले आहेत. जसे की नांदेडला आहे संजीवनी हॉस्पिटल आहे, नांदेडला ग्लोबल हॉस्पिटल आहे, ग्लोबल हॉस्पिटल आहे. अशा प्रकारचे हॉस्पिटल जे आहेत ते शासनाने ठरवून दिलेले आहेत. त्या दवाखान्यामध्ये एकदा रुग्णाला ॲडमिट केलं की तो रुग्ण डिस्चार्ज होईपर्यंत सर्व जो खर्च आहे आपल्या महाराष्ट्र पोलीस कुटुंब कल्याण योजनामार्फत केला जातो. आता तिसरं आहे अनुकंपा योजना. आता जे पोलीस कर्मचारी जे कर जे पोलीस कर्मचारी कर्तव्यादौरान अचानक मृत्यू पावतात, शहीद होतात, यांच्या मुलांना यांच्या मुलांना तीन पर्सेंट जागा तीन पर्सेंट जागा पोलीस खात्यामध्ये राखीव असतात आणि त्या मुलांना भरती केलं जातं. आता लक्षात घ्या, परंतु जे पोलीस कर्मचारी रिटायर होतात जे पोलीस कर्मचारी रिटायर होतात त्यांच्यासुद्धा पोलीस पाल्य म्हणून दोन पर्सेंट जागा ज्या आहेत त्यांना पोलीस खात्यामध्ये काय राखीव ठेवल्या जातात. अनुकंपाला किती? तीन पर्सेंट आणि पोलीस पाल्याला किती? दोन पर्सेंट. लक्षात घ्या. आता आपण पुढचं पाहूया कामाचे स्वरूप. आता कामाच्या स्वरूपामध्ये जिल्हा पोलीसच्या ट्रेनिंगनंतर पोलीस स्टेशन देतात. पोलीस स्टेशनमध्ये त्यांना बीट वाटलं जातं किंवा आर सी पी किंवा क्यू आर टीम, हां, अशा प्रकारचं पोलीस जिल्हा पोलीसचं काम असतं किंवा ते डेप्युटेशनला जाऊ शकतात. रेल्वे पोलीसमध्ये सुद्धा हेच काम असतं, जे रेल्वेमध्ये मोबाईल चोरी होणार, तसं रेल्वे पोलीसमध्ये जास्तीत जास्त चोरीच्या जास्त घटना होतात आणि त्या पोली त्या गुन्ह्याची तपासणी करणं हे रेल्वे पोलिसांचं काम असतं. आता जेल पोलीस म्हणजे काय? जेल पोलीसला जेल पोलीस जरी भरती जरी महाराष्ट्र पोलीसमार्फत घेतली जात असेल किंवा ते जेल पोलीस महाराष्ट्र पोलीसच्या अंडरमध्ये जरी असेल तरी फक्त जेल पोलीस जी ट्रेनिंग आहे हे सहा महिन्याची असते आणि जिल्हा पोलीसची जी ट्रेनिंग आहे ती नऊ महिन्याची असते. लक्षात घ्या, समजते का? आता जेल पोलीसच्या ट्रेनिंगमध्ये आणि जल जिल्हा पोलीसच्या ट्रेनिंगमध्ये आणि जल पोलीसच्या ट्रेनिंगमध्ये भरपूर फरक आहे. तसंच S R P S R P एफची सुद्धा ट्रेनिंग किती महिने चालते? नऊ महिने चालते. बँड्समॅनची ट्रेनिंग सहा महिने चालते आणि चालकची जी ट्रेनिंग आहे ही सुद्धा सहा महिन्याची ट्रेनिंग चालते. आता काही वेळेस काय होते, बँड्समॅनची जी ट्रेनिंग आहे जिल्हा पोलीसचे जे शिपाई येतात त्यांच्यासोबत काय पूर्ण केली जाते आणि परत नंतर ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर त्यांना बँड्समॅनच्या जे त्यांचा इव्हेंट आहे त्या कोर्सला पाठवलं जातं. आता आपल्याकडे हे एक, दोन, तीन, चार ते पाच, सहा असे एकूण पद आहेत. फक्त या जल पोलीस या पदाला सोडून जल पोलीस या पदाला सोडून सर्व पदांना डिपार्टमेंटल पी एस आयची परीक्षा देता येतं. समजतंय? जल पोलीस फक्त सोडून बाकी सर्वांना डिपार्टमेंटल पी एस आयची परीक्षा देऊन त्यांना पोलीस सब इन्स्पेक्टर होता येतं. परंतु आता काय करतात, जल पोलीसचे भरपूर जी मुलं आहेत ते जल पोलीसमधून कार्यमुक्त होतात, जिल्हा पोलीसची भरती मारतात आणि जिल्हा पोलीसची ट्रेनिंग करून जर त्यांच्या आता लक्षात घ्या, आता समजा जल पोलीसच्या कर्मचाऱ्याची इकडे पाच वर्ष सर्व्हिस झाली कुठं जल पोलीसमध्ये, त्याला डिपार्टमेंटल पी एस आय परीक्षा देता येत नाही. मग तो काय केला, जिल्हा पोलीसमध्ये भरती झाला, जिल्हा पोलीसची ट्रेनिंग केली, ट्रेनिंग झाल्या झाल्या ट्रेनिंग संपली त्याची, लगेच तो डिपार्टमेंटल पी एस आयची परीक्षा देऊ शकतो. समजतं? धन्यवाद मित्रांनो. आणखी काही तुम्हाला माहिती असेल, माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर कॉल करा, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.